कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या करणारा आरोपी अटकेत. दुपारी कल्याण कोर्टात हजर करणार, तर गुन्ह्यात मदत करणाऱ्या पत्नीला पोलीस कोठडी. कल्याणमधील घटना गंभीर, विकृतांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर आरोपीला फाशी होईल हे सुनिश्चित करा, फडणवीसांचे आदेश. बीडच्या मस्साजोगमधील तिन्ही गुन्हे सीआयडीकडे वर्ग. हत्या प्रकरण, खंडणी आणि सुरक्षा रक्षकाला मारहाण प्रकरणाचा तपास सीआयडी करणार. बीड सरपंच हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडला तात्काळ अटक करा, मंत्री धनंजय मुंडे यांनाही राजीनामा द्यायला सांगा, संदीप क्षीरसागर यांची मागणी. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हाच सेक्युलर शब्दाचा अर्थ, नागपुरात बोलताना मंत्री नितीन गडकरी यांचं वक्तव्य. कॅनेडियन महाविद्यालयांद्वारे मानवी तस्करीची ईडीला शंका, मुंबई, नागपूरसह देशभरात अनेक ठिकाणी छापेमारी. मराठवाडा जिल्ह्यातील आठ पैकी सहा विद्यार्थ्यांना मराठी वाचता येईना, विभागीय प्रशासनाने केलेल्या एका पाहणीअंती धक्कादायक बाब उघडकीस. शिवशाही बसची आजपासून झाडझडती, सर्व शिवशाही बसची अधिकाऱ्यांमार्फत विशेष तपासणीचे आदेश. सातत्याने होणारे अपघात लक्षात येता तपासणी. राज्यात सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान गारपिटीसह पावसाचा इशारा. खानदेश, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा अंदाज. दिल्लीसह मुंबईतील हवेचा दर्जा खालावला. दिल्लीची हवेची गुणवत्ता सलग दुसऱ्या दिवशी अत्यंत खराब श्रेणीत, तर मुंबईतील हवेचा दर्जा मध्यम श्रेणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.